घोड्यावरून प्रवास करताना दऱ्याखोऱ्याचा प्रवास होता, हादरे तिथेही होते. तुम्ही सांगितलं की आत्ताचे रस्तेही साधारण तसेच आहेत, पण घोड्यावरून प्रवास करताना इथं पाठीला काहीतरी कमरेला बांधलं जायचं. छत्रपती शिवरायांचे मावळे प्रवास करताना
हो, पाठीला त्यांनी बांधलेला असायचा.
आता पुन्हा आपला जो काही पट्टा किंवा आपण जे काही बेल्ट लावतो
तो लावचा खेळायचा काचाच आहे का? सर, चांगला प्रश्न आहे. आम्ही काही प्रेशरमध्ये हा प्रयोग करून बघतो खरंच. तुम्ही जिममध्ये सुद्धा बघाल तर जिममध्ये जेव्हा वजन उचलायचं असतं, म्हणजे स्क्वॉट्स मारायचे असतात, तर तेव्हा जेव्हा वजन उचलायचं असतं तर कमरेला त्रास होऊ नये म्हणून तो जिममधला बेल्ट असतो लेदरचा, तो बेल्ट वापरूनच कमरेची एक्सरसाइज करा असं सांगितलं जातं. तर हे मी कनेक्शन कधी जोडलं नव्हतं, तुमच्यामुळे लक्षात आलं की त्या काळातली लोक काही विचारी असतील तेव्हा त्यांनी हा विचार केलेला होता. त्यामुळे प्रत्येक घोडेस्वाराच्या पाठीला ते बांधलेलं तुम्हाला दिसेल.
जे काही वैद्यकशास्त्र हे आपण आज म्हणतो, पण पूर्वापार आपल्या परंपरेत गोष्टी आहेत.
काही त्यांनी, येस,
तेव्हा थोडंसं त्याच्याकडे तितक्या सिरियसपणानं बघितलं नाही आहे, पण काय जेव्हा आपण ते थोडंसं गांभीर्यानं किंवा बारीक लक्ष देऊन बघतो तेव्हा या गोष्टी
तेव्हा या गोष्टी, हो हो, बरोबर.
मला असं ते जाणवलं की बाबा ते त्यामुळेच कदाचित पट्टा हा नंतर नंतर
हा, त्याचं मॉडिफिकेशन काही नंतर त्याचं हेच काम असणार आहे. हा खूप चांगला.